महिन्याला फक्त 15,000 पगार आणि जर अचानक कर्जाची गरज लागली तर? मग प्रश्न असा पडतो की आपल्या एवढ्या पगारावर आपल्याला personalloan मिळेल का? मिळू शकतं, पण काही गोष्ट माहीत असणं फार गरजेचं आहे. 15,000 पगार असणाऱ्या व्यक्तींनाही personalloan मिळू शकतं, पण त्यासाठी काही गोष्टी लक्षात घ्या. वय 21 ते 60 वर्षांच्या दरम्यान असायला हवं. नियमित पगार येणं आवश्यक आणि चांगलं credit स्कोअर असणं फायदेशीर. तुमच्या पगाराच्या आधारे साधारणपणे 50,000 ते 1.5 लाखांपर्यंतचं loan तुम्हाला मिळू शकतं. काही बँका जास्तही loan देऊ शकतात, पण तुमचं खर्चाचं प्रमाण आणि credit स्कोअर महत्वाचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की व्याजदर किती असतो, बरोबर ना? सांगते. व्याजदर 10.49% पासून सुरू होतो आणि 24% तो जाऊ शकतो. जास्त व्याज म्हणजे हप्ते जास्त, त्यामुळे loan घेताना प्रत्येक EMI काळजीपूर्वक तपासा. आता यासाठी अर्ज कसा करायचा? पर्सनल लोनसाठी अर्ज करताना या गोष्टी सोबत ठेवा. ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, सॅलरी स्लिप्स, बँक स्टेटमेंट्स. अर्ज तुम्ही ऑनलाईन किंवा थेट बँकेत जाऊन करू शकता. आता मी तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना आणि टिप्स सांगते, त्या लक्षात ठेवा. कर्ज घेणं ही जबाबदारी आहे. फक्त गरज असेल तेव्हाच loan घ्या. EMI वेळेवर भरा. credit स्कोअर सुधारायला मदत होते. तुमच्यासारख्या अनेकांना ही माहिती उपयोगी ठरेल, म्हणून व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण कंटेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.